किसनाला या तिच्या विना कुणी सुद्धा नाही. हे कुणी तरी सांगा तिला रुसू नको बाई, किसनाला या तिच्या विना कुणी सुद्धा नाही.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज पण आपण कॅपकटवरती व्हिडिओ केलेला आहे, जसे की तुम्ही आता व्हिडिओ बघितला असेल सुरुवातीला. आणि आजचा व्हिडिओ मुलं मुली दोघांसाठी, आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओत मी जे काही मटेरियल यूज केलेले तर हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. आणि तुम्हाला माहिती आहे झिप फाईल कुठून घ्यायची असते, तर तिथून तुम्ही झिप फाईल घेऊन त्याला एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचे. त्यानंतर सर्व मटेरियल तुमच्या मोबाईलमध्ये येऊ लागेल. आणि जर तुम्हाला झिप फाईल घेता येत नसेल किंवा तिला ओपन करता येत नसेल तर त्याच्यावरती स्पेशल एक व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही तो व्हिडिओ एक बघू शकता. त्या व्हिडिओची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. आणि तसंच तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला पण जॉईन होऊ शकता, तिथं पण तुम्हाला सर्व काही मटेरियल दिलं जातं, त्याची लिंक पण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर चला आता मित्रांनो, जरा उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो आता अशा प्रकारे आधी आपले जे काही व्ही पी एन आहे तर इथून मी कनेक्ट केलेले बघू शकता. अशा प्रकारे तुम्ही व्ही पी एन कनेक्ट करून घ्या, सुपर व्ही पी एन, ठीक आहे. आता व्ही पी एन कनेक्ट केल्यानंतर आपले मेन कॅपकट ॲप्लिकेशनला ओपन करा, नंतर न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करा आणि इथून तुम्ही तुमचा कोणताही फोटो घ्यायचा. अशा प्रकारे फोटो घेतल्यानंतर ॲड करायचे. त्यानंतर इथं आपला फोटो ॲड झालेला आहे. नंतर खाली जे काही ऑप्शन आहे रेशोचं, तर या रेशोचं ऑप्शनवरती क्लिक करून नो पण सो आहे रेशो तुम्ही घ्यायचे आणि टिक करायचे. नंतर जर फोटो छोटा असेल तर आपल्या या मेन फोटोवरती क्लिक करून दोन बोटून अशा प्रकारे तुम्ही तुमचा फोटो झूम करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर पुढे यायचे आणि पुढे तुम्हाला एक अशा प्रकारे ब्लॅक स्क्रीनचे लोगोचे व्हिडिओ दिसेल, तर याला इथून अशा पद्धतीने डिलीट करून टाकायचे. आणि त्यानंतर ॲड ऑडिओवरती क्लिक करायचे, साऊंड्समध्ये यायचे, दोन नंबरचा फाईल मॅनेजरचा आयकॉनवरती क्लिक करून एक्स्ट्रा साऊंड फ्रॉम व्हिडिओ या नावावरती क्लिक करायचे. जी फाईलमध्ये तुम्हाला अशा प्रकारे ब्लॅक स्क्रीनमध्ये चौदा सेकंदाचा व्हिडिओ भेटून जाईल, तर इथून तो सिलेक्ट करायचा आणि इनपुट साऊंड ओनली याच्यावरती क्लिक करायची. एक नंबरवरती ऑडिओ असेल तर याच्यापुढे जे काही प्लसचं बटन आहे तर इथे क्लिक करून इथं हे गाणं ॲड करून घ्या. आणि जर गाणं मागं पुढे ॲड झालं असेल तर या गाण्यावरती क्लिक करून ठेवायचे नाही आणि याला पूर्णपणे सुरुवातीला तुम्ही ओढून घ्यायचे. त्यानंतर आपल्या फोटोवरती क्लिक करून फोटोची लेअरला आपलं ऑडिओ जिथपर्यंत आहे तिथपर्यंत अशा पद्धतीने तुम्ही ओढून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून सुरुवातीला यायचे, या ॲरोवरती क्लिक करायचे, ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये यायचे, ॲड ओव्हरलेमध्ये यायचे. ॲड ओव्हरलेमध्ये आल्यानंतर व्हिडिओजमध्ये यायचे आणि तुम्हाला अजून एक जीप फाईलमध्ये एक व्हाईट कलरमध्ये अशा प्रकारे व्हिडिओ दिसेल, तर इथून तुम्ही घ्यायचे आणि ॲड करायचे, ठीक आहे. आता इथं हा व्हिडिओ ॲड झालेला आहे. नंतर आता या व्हिडिओमध्ये इथं बघू शकता अंक लावून दिलेले मी तुम्हाला बीटचे, तर तुम्ही या अंकानुसार तुम्ही तुमचा मेन फोटो स्प्लिट करायचे, ठीक आहे. आणि जर अंक पा पटापट जात असतील तर तुम्ही काय करायचे, या लेअरवरती दोन बोट ठेवून अशा प्रकारे लेअरला तुम्ही झूम करून घ्या, ठीक आहे, जेणेकरून तुम्हाला अंक एकदम ठळकपणे दिसतील आणि एकदम सावकाशाने तुम्ही पुढे येत चालायचे, ठीक आहे. जर तुम्ही फास्ट पुढे गेले तर हे अंक मागे राहून जातील आणि तुमचे फोटो बरोबर कट कट होणार नाही, म्हणून तुम्ही सावकाशाने फोटो कट करायचे. आता जसे की इथं बघू शकता, इथं हा एक अंक दिसतोय, तर आता या एका अंकावरती थांबायचे, नंतर आपला जो काही मेन फोटो आहे याच्यावरती क्लिक करायचे आणि स्प्लिट करायचे. त्यानंतर अजून पुढे यायचे, ज्या ठिकाणी आता दुसरा अंक दिसेल बघू शकता, दोन नंबर दोन नंबरचा अंक आहे, तर इथे इथं थांबायचे, नंतर मेन फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. पुन्हा पुढच्या अंकावरती यायचे तीन नंबरचा आणि फोटोवरती क्लिक करून स्प्लिट करायचे. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला अंक दिसतील त्या त्या ठिकाणी थांबून तुम्ही अशा प्रकारे तुम्ही तुमचा मेन फोटो स्प्लिट करून घ्यायचे. तर मी पटापटा हा फोटो इथून स्प्लिट करून घेतो. तर आता बघू शकता आता या व्हाईट व्हिडिओमध्ये ज्या ज्या ठिकाणी अंक होते तर त्या त्या ठिकाणी थांबून मी आपला जो काही मेन फोटो आहे तर याला इथून मी स्प्लिट केलेला. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या फोटो बरोबर या अंकानुसार तुम्ही स्प्लिट करून घ्यायचे, ठीक आहे. आता त्यानंतर आता आपलं एवढं काम झालेलं आहे. त्यानंतर जो काही आपला व्हाईट कलरचा व्हिडिओ याच्यावरती क्लिक करून याला इथून डिलीट करून टाकायचे. आता एवढं केल्यानंतर आता काय करायचे, अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि त्यानंतर आता या ॲरोवरती क्लिक करून आता आपल्याला व्हिडिओ इफेक्ट्स आणि बॉडी इफेक्ट लावायचे फोटो, नंतर आपण ॲनिमेशन लावणार आहे. आता त्यासाठी काय करायचं, सुरुवातीला यायचे, नंतर इफेक्ट्समध्ये यायचे आणि व्हिडिओ व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे तुम्ही यायचे, ठीक आहे. आता लोडिंग उद्या इफेक्टला आता बघू शकता इथं इफेक्ट लोडिंग झालेले आहे. त्यानंतर ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे आणि इथून तुम्ही हॅलो ब्लर नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे आणि जे काही याची लेअर आहे तर हे तुम्ही हे सुरुवातीचे जे जे काही छोटे छोटे आपण कट केलेले फोटो आहे यांच्या पर्यंत तुम्ही अशा पद्धतीने राहू द्यायचे, ठीक आहे. बघून घ्या मी कोणते कोणते फोटोंना हे इफेक्ट लावतोय, तेच तेच फोटोंना तुम्ही इफेक्ट लावायचे, ठीक आहे. आता बघू शकता सुरुवातीचे सात फोटो आहे छोटे छोटे आपण कट केलेले, तर त्यांना हा हॅलो ब्लर नावाचा जो काही आपण आता व्हिडिओ इफेक्ट घेतलाय तर हा लावायचे, ठीक आहे. त्यानंतर आता जो काही आता पुढचा हा फोटो आहे बघू शकता इथून तर आता पुढे जे काही आपले मोठे मोठे फोटो आहे तर यांना आता आपल्याला बॉडी इफेक्ट लावायचे. आता काय करायचं, आता या फोटोवरती यायचे, नंतर आता आधी बॉडी इफेक्ट्समध्ये तुम्ही अशा प्रकारे यायचे आणि बॉडी इफेक्ट्समध्ये आल्यानंतर हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक हॅलो नावाचा एक बॉडी इफेक्ट दिसेल, बघू शकता एक नंबरवरती आहे, तर इथून हा घ्यायचे आणि टिक करायचे आणि याच्या लेअरला या फोटोनुसार कमी करून घ्या, ठीक आहे. आता जो काही पुढचा फोटो आहे तर याला पण तुम्ही बॉडी इफेक्ट लावायचे, म्हणून बॉडी इफेक्ट्समध्ये अशा पद्धतीने यायचे आणि इथं हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही स्ट्रोक नावाचं जे काही ऑप्शन आहे तर याच्यामध्ये यायचे आणि इथं तुम्हाला लाईट डिसॉल्विंग वन नावाचं जे बॉडी इफेक्ट दिसेल तर इथून हा घ्यायचे, नंतर याची लेअर कमी करायचे, पुन्हा याच फोटोवरती यायचे, ठीक आहे. आणि पुन्हा अजून अजून बॉडी इफेक्ट्समध्ये तुम्ही अशा प्रकारे यायचे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे आणि खाली यायचे.
आणि खाली तर तुम्हाला टेक्नॉलॉजी थ्री नावाचं एक अजून बॉडी इफेक्ट दिसेल तर तुम्ही हा घ्यायचे आणि याच्या लेअरला पण इथं या फोटोनुसार इथं कमी करून घ्या, ठीक आहे. या फोटोला दोन अशा प्रकारे एक बॉडी इफेक्ट लावायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काय आता पुढचा फोटो आहे आपला तर या पुढच्या फोटोवरती यायचे दहा नंबरचा. आता पुढच्या फोटोवरती आल्यानंतर पुन्हा बॉडी इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये राहायचे आणि खाली यायचे आणि खाली तुम्हाला एक एंजल विंग्स नावाचा बघू शकता एक बॉडी इफेक्ट दिसेल तर तुम्ही इथून हा घ्यायचे. याची लेअरला पण या फोटोनुसार तुम्ही कमी करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काही आता पुढचा अकरावा फोटो याला पण बॉडी इफेक्ट लावायचे म्हणून बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे. त्यानंतर इथं तुम्हाला जे काही ऑप्शन आहे हे स्क्रॉल करून तुम्ही मूड नावाचा ऑप्शनमध्ये तुम्ही यायचे, ठीक आहे. आणि इथं तुम्हाला लाईक नावाचं एक बघू शकता अशा प्रकारे बॉडी इफेक्ट दिसेल तर तुम्ही हा घ्यायचे आणि याची लेअरला तुम्ही कमी करायचे, ठीक आहे. काही तर आपले जे काही फोटो असतात त्यांना हा बॉडी इफेक्ट लागत नाही, म्हणून जो चांगला ठळक दिसणारा फोटो असेल तर तोच फोटो घ्या आणि जास्त क्लोज पण नका घेऊ आणि जास्त लांब काढलेला फोटो पण नका घेऊ, कारण की हा जो काही लाईकवाला इफेक्ट आहे तर तो आपला फेस डिटेक्ट करून बराबर इथं फेसच्या वरती लागतो, म्हणून फेस बराबर दिसायला पाहिजे फोटोमध्ये, असा फोटो तुम्ही घ्या, ठीक आहे. त्यानंतर अजून जो काही पुढचा फोटो आहे तर या पुढच्या फोटोवरती अशा पद्धतीने यायचे आणि इथं तुम्ही अजून काय करायचे बॉडी इफेक्ट्समध्ये यायचे आणि ग्लोईंग लाईन्समध्ये यायचे, अशा प्रकारे यायचे आणि खाली यायचे आणि खाली पण तुम्हाला एक बॉडी इफेक्ट दिसेल तर तो तुम्ही घ्यायचे, ठीक आहे. तर मी तुम्हाला सांगतो तर इथं तुम्हाला एक खाली हार्ट फ्लाईम नावाचा एक बॉडी इफेक्ट दिसेल तर पुन्हा इथून तुम्ही हा इफेक्ट घ्यायचे, ठीक आहे. बघू शकता आणि याची लेअर बराबर या फोटोनुसार शेवटी लागून जाईल, ठीक आहे. त्यानंतर आता बॉडी इफेक्ट्स वगैरे लावल्या लावल्यानंतर काय करायचे, आता तुम्ही या फोटोवरती यायचे, ठीक आहे. आपला जो काही चार सेकंदाच्या पुढचा फोटो आहे नऊ नंबरचा तर याच्यावरती तुम्ही अशा पद्धतीने यायचे. नंतर व्हिडिओ इफेक्ट्समध्ये अशा प्रकारे यायचे आणि जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही काय करायचं लव नावाचं ऑप्शन जिथं असेल तर तिथं थांबायचे अशा प्रकारे, म्हणजे त्या लव नावाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला एक मिनी रॅम्बो नावाचं एक व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर तुम्ही तो घ्यायचे, ठीक आहे. तर इथं असेल बहुतेक, तर इथं बघू शकता इथं आहे मिनी रॅम्बो नावाचा, तर इथून तुम्ही हा व्हिडिओ इफेक्ट घ्यायचे आणि जे काही याची लेअर आहे तर याला अशा प्रकारे शेवटीपर्यंत ओढून घ्यायची, ठीक आहे. तर तुम्ही नऊ या नऊ नंबरच्या फोटोपासून हा व्हिडिओ इफेक्ट इथून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर अजून एक तुम्हाला व्हिडिओ इफेक्ट लावायचे सर्व फोटोंना, तर तुम्ही काय करायचे अशा प्रकारे आता तुम्ही तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतो त्या ठिकाणी यायचे, ठीक आहे. इथं वरती सेकंदाकडे लक्ष राहू द्या, ठीक आहे. आता पाच सेकंद जिथून सुरू होतो बघू शकते इथं इथं आता पाच सेकंद सुरू होतो तर इथं यायचे आणि व्हिडिओ इफेक्ट्समध्ये यायचे. त्यानंतर हे जे काही ऑप्शन आहे यांना स्क्रॉल करून तुम्ही नाईट क्लबच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथे तुम्हाला व्हायब्रेशन फ्लॅश नावाचं एक अशा प्रकारे व्हिडिओ व्हिडिओ इफेक्ट दिसेल तर तुम्ही इथून घ्यायचे आणि जी की एच लेअर आहे तरी अशा पद्धतीने एवढा साईज एवढं इथून कमी करून घ्यायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. आणि इथं एक म्युझिक आहे तर ते म्युझिकप्रमाणे तुम्हाला हा एक व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा व्हिडिओ इफेक्ट लावायचा, ठीक आहे. तर मी तुम्हाला प्ले करून तर दाखवू शकत नाही, पण तुम्ही प्ले करून करून लावा, ठीक आहे. तर मी तुम्हाला सेकंड सांगणार आहे, तिथं सेकंदावरती येऊन तिथं बराबर तुम्ही हा एक व्हिडिओ आपण व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा जो काही व्हिडिओ इफेक्ट घेतला आहे तर तो बराबर लावायचा. आता सिम्पली आता इथं हा इथं आपण एक इफेक्ट लावला आहे तर इथे इथून तुम्ही काय करायचे, इथून कॉपी करायचे एक लेअरला आणि एक लेअर अशा प्रकारे पुढे ओढून घ्यायचे, ठीक आहे. जवळपास सहा सेकंदावरती, ठीक आहे. तर इथं आता सहा सेकंदापासून सुरू होतो तर इथं सहा सेकंदापर्यंत ओढून घ्या, ठीक आहे, बघू शकता अशा प्रकारे. नंतर पुन्हा एक लेअर कॉपी करा, एक लेअरवरती क्लिक करून पुढे ओढून घ्या, अशा प्रकारे सात सेकंदावरती आहे, ठीक आहे. इथं सात सेकंदावरती बराबर लागायला पाहिजे अशा प्रकारे इथे या, ठीक आहे. त्यानंतर अजून एक लेअर कॉपी करा आणि एक लेअर कॉपी केल्यानंतर अजून आठ सेकंदावरती घ्या, ठीक आहे. पुढं तर इथं आठ सेकंदावरती घ्या, बराबर लागायला पाहिजे अशा प्रकारे तुम्ही घ्या, ठीक आहे. तुम्ही प्ले करून करून लावा, तुम्हाला समजून जाईल, ठीक आहे. नंतर पुन्हा इथून एक लेअर कॉपी करायचे, नंतर एका लेअरला अशा प्रकारे पुढे ओढायचे दहा सेकंदावरती, ठीक आहे. आता इथं दहा सेकंद बघू शकता, तर इथं बराबर आपला एक व्हिडिओ इफेक्ट लागला आहे. त्यानंतर एक लेअर पुन्हा कॉपी करायचे आणि पुन्हा अजून अकरा सेकंदावरती ओढायचे, थोडंसं पुढे इथं बघू शकतो इथं पण बराबर लागून गेलेले. त्यानंतर पुन्हा एक लेअर कॉपी करून अशा प्रकारे बारा सेकंदावरती घ्यायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकतो इथं बारा सेकंदावरती बराबर लागलेले. त्यानंतर पुन्हा एक शेवटचे लेअर कॉपी करायचे आणि इथं तेरा सेकंदावरती घ्यायचे पुढे, ठीक आहे. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्ही हा जो काही व्हायब्रेशन फ्लॅश नावाचा व्हिडिओ इफेक्ट आहे तर इथून घेऊन बराबर अशा पद्धतीने लावायचे, ठीक आहे. आता एवढं केल्यानंतर आता आपल्याला ॲनिमेशन लावायचे सर्व फोटो, त्यासाठी अशा प्रकारे सुरुवातीला यायचे आणि जे काही आता आधी आपले छोटे छोटे फोटो आहेत तर यांना आधी आपण ॲनिमेशन लावून घेऊ. तर अशा प्रकारे दोन बोट ठेवून अशा प्रकारे ही लेअरला अशा प्रकारे झूम करून घ्या. त्यानंतर पहिल्या फोटोवरती क्लिक करा, ॲनिमेशनमध्ये अशा प्रकारे या, नंतर ॲनिमेशन लोडिंगमध्ये या. त्यानंतर आपला जो काही पहिला फोटो याला फेड इन नावाचा जो काही ॲनिमेशन आहे तर हा इथून लावून घ्या. नंतर वरती स्क्रॉल करून दुसरा फोटोवरती या, कॉम्बोच्या ऑप्शनवरती या आणि जे काही ॲनिमेशन आहे यांना स्क्रॉल करून अशा प्रकारे पुढे या, ठीक आहे. आता मी तुम्हाला ज्या ठिकाणी सांगतोय त्या ठिकाणी थांबायचे, ठीक आहे. तर इथं बघू शकते इथं आता पायरेट शिप वन नावाचा एक ॲनिमेशन आहे तर इथून या दोन नंबरच्या फोटोला लावायचे, ठीक आहे, अशा प्रकारे. त्यानंतर अजून पुढचा जो काही तीन नंबरचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि इथं जो काही पायरेट शिप टू नावाचा ॲनिमेशन आहे तर या फोटोला तुम्ही अशा प्रकारे लावायचे, ठीक आहे. त्यानंतर जो काही पुढचा फोटो आहे पुन्हा याच्यावरती यायचे आणि पुढच्या फोटोवरती आल्यानंतर इथंच तुम्हाला अजून पायरेट शिप थ्री नावाचं ॲनिमेशन दिसेल तर इथून लावायचे. पुन्हा पुढच्या फोटोवरती येऊन याला पायरेट शिप फोर नावाचे ॲनिमेशन लावायचे.
पुन्हा हाच हेच रिपीट रिपीट करायचे, म्हणजे ॲनिमेशन रिपीट करायचे. आता चारपर्यंत इथं लावलेले, आता अजून पुढच्या फोटोवरती यायचे. पुन्हा इथं पायरेट शिप वन नावाचं ॲनिमेशन लावायचे, पुन्हा पुढच्या फोटोवरती यायचे, पायरेट शिप टू नावाचे ॲनिमेशन लावायचे. ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही जे काही सुरुवातीचे आपले सात फोटो छोटे छोटे कट केलेले तर यांना हा ॲनिमेशन लावायचा. ठीक आहे, बघू शकता हे छोटे छोटे जे काही कट केलेले फोटो होते तर यांना मी हे ॲनिमेशन लावून घेतले. ठीक आहे, फक्त छोटे छोटे फोटोंना. ठीक आहे, त्यानंतर जे काही मोठे मोठे फोटो आहेत तर यांना आता आपल्याला वेगळे ॲनिमेशन लावायचे. तर आता काय करायचं, आपला जो काही आता आठवा मोठा लेअरवाला फोटो आहे तर याच्यावरती यायचे, क्लिक करायचे, कॉम्बोमध्ये यायचे आणि इथं तुम्हाला स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचं बघू शकता ॲनिमेशन दिसेल, तर इथून या फोटोला लावायचे. पुन्हा वरती स्क्रॉल करून पुढच्या फोटोवरती यायचे आणि याला तुम्ही काय करायचे, इथं तुम्हाला उबले नावाचा एक अजून ॲनिमेशन दिसेल पुढे, तर बघू शकता हा वाला, तर इथून तुम्ही या फोटोला लावायचे. त्यानंतर अजून पुढच्या फोटोवरती यायचे आणि पुन्हा याला इथून काय करायचे, स्ट्रेच अँड डिस्टॉर्ट नावाचा ॲनिमेशन या फोटोला लावायचे. पुन्हा याच्या पुढच्या फोटोवरती यायचे. ठीक आहे, म्हणजे म्हणजेच अकराव्या फोटोवरती यायचे. पुन्हा ॲनिमेशन अशा प्रकारे स्क्रॉल करून थोडंसं पुढे यायचे आणि इथं बघू शकतो इथं फॉल राईट नावाचं ॲनिमेशन आहे, तर इथं या फोटोला इथून लावायचे. ठीक आहे, त्यानंतर अजून जो काही आता शेवटचा फोटो आहे तर याच्यावरती यायचे आणि इथं तुम्हाला एक आणि इथं तुम्हाला एक पुढे एक वेव अँड स्लाइड नावाचे ॲनिमेशन दिसेल, तर या फोटोला इथून लावायचे. ठीक आहे, अशा प्रकारे सर्व फोटोंना जे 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 मी तुम्हाला ॲनिमेशन सांगितले ते तर सर्व ॲनिमेशन आणि सर्व व्हिडिओ इफेक्ट बराबर इथं लावून घ्या. ठीक, आता ॲनिमेशन वगैरे सर्व लावून गेल्यानंतर आता आपलं पूर्णपणे व्हिडिओ बनवून झालेले. सिम्पली क्वालिटीच्या ऑप्शनमध्ये क्लिक करून खालची रेसला फुल वाढून घ्या आणि वरती ॲरो दिलेले याच्यावरती क्लिक करून तुम्ही सेव्ह टू डिव्हाइस नावावरती क्लिक करा. त्यानंतर आपला जो काही व्हिडिओ असेल तर तो अशा प्रकारे एक्सपोर्ट व्हायला चालू होऊन जाईल. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हाच होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरच्या बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.